फलटणच्या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी जयकुमार गोरेंच्या जवळचा अधिकारी नेमला, मेहबूब शेख यांचा आरोप. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणावरून राज्यभरातील वातावरण सध्या तापले आहे. या तरुणीने आत्महत्येपूर्वी हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने आणि खासदाराच्या दोन स्वीय सहाय्यकांचा उल्लेख केला होता. या सगळ्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी होईल, दोषींपैकी कोणालाही सोडलं जाणार नाही असे आश्वासन दिले होते. मात्र आता डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी भाजप नेते जयकुमार गोरे यांच्या जवळचा पोलीस अधिकारी नेमण्यात आल्याचा आरोप शरद पवार गटाचे पदाधिकारी मेहबूब शेख यांनी केला आहे. ते शुक्रवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. या प्रकरणातील मुख्य आरोपी याने आपल्यावर चार वेळा बलात्कार केला आहे. तसेच तो आरोपींना फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी आपल्यावर दबाव आणायचा असं मृत डॉक्टर तरुणीने सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवलं होतं. त्याची खात्याअंतर्गत चौकशी करण्यासाठी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. घनश्याम सोनवणे यांनी त्यांच्या पथकाने गुरुवारी रात्री तब्बल साडेचार तास गोपाळ बदनेची चौकशी केल्याची माहिती आहे. या चौकशीत बरीच धक्कादायक माहिती समोर आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. मात्र घनश्याम सोनवणे हा अधिकारी भाजप नेते जयकुमार गोरे यांच्या जवळचा असल्याचा आरोप मेहबूब शेख यांनी केला आहे.
परवा दिवशी तुमच्या मीडियाच्या व्हिडिओमध्येच दिसतंय की या प्रकरणात ज्यांच्या भोवती संशय, ज्यांना देवाभाऊनी क्लीन चिट दिली ते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जे पोलीस महानिरीक्षक आहेत फुलारी साहेब, हे त्या ठिकाणी तुमच्या मीडियाच्या कॅमेऱ्यातच आम्हाला दिसतात वेस्टिन हॉटेलला परवा. मग ते कॅमेऱ्याच्या समोर तर दिसतायत, नंतर त्यांची काही गुप्त चर्चा झाली का? झाली असली तर त्यात काय ठरलंय, काही ठरलंय का? आणि चांगले मग घनश्याम सोनवणे सारखे अधिकारी का नेमणूक केली जात आहेत? मग नेमकं कुणाला वाचवण्याचा काही प्लॅन ठरलाय का? हा प्रश्न पडणार नाही. ज्याच्या भोवती संशय आहे त्यांच्या बरोबर सगळे वरिष्ठ पोलीस म्हणजे अधिकारी जर हजर असतील तर निपक्षपाते निपक्षपणे चौकशी होईल का? हा त्या कुटुंबाला जो पडलेला प्रश्न आहे, चिन्ह आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब होतो शिक्का, हे आमचं म्हणणं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.